नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर चला, आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि आज kande kadani चालू आहे शेतात. तर आता मळ्यात सारखे कामच चालू आहे, कारण हे कांदे वगैरे सगळं काढून टाकायचे आहेत, काटायचे आहेत, मार्केटला न्यायचे आहेत. आणि मग आता मार्च महिना पण आला आहे, तर मार्केट कमी होत चाललं आहे याचं कांद्याचं. त्यामुळं कांदे अगोदरच आम्ही काढून घेतलेत, थोडे काही कमी पण आहे साईज कांद्याची, तरी पण ते उपटून टाकणार आहे. तर आता मी त्या शेतात चालले होते दुपारी आणि खूप ऊन पण झालेलं होतं आणि आमचं शेत जरा इकडं लांब आहे आणि काही जे आहे ते घराजवळच आहे. तर मग मी चालले होते. इथं आमचं उमराचं झाड आहे, हे आम्ही तोडलं आहे, म्हणजे डाळलं आहे बकरावाल्यांनी. आणि इकडं चालले होते कांदे काटणी. तर हे कांदे अगोदर इरळून पण टाकले होते काही, आणि त्याच्यानंतर मग आता म्हणलं काढूनच टाकू, कारण पुन्हा बाजार कमी होतील, त्यामुळं मग काही का काढून पण टाकलेत. काटणी पण चालू आहे, काटून झालेत. इथं माफ करा, जरा कॅमेरा हलतोय, काय होते उन्हात काही समजतच नव्हतं मला कुठं चालला आहे कॅमेरा. तर मग ते इकडं तिकडं जरा झालं माझ्याकडून, मोबाईलमध्ये मला दिसत नव्हतं काय शूट होते काय नाही, तर मी असंच केलं अंदाजे, उन्हामुळे हे जरा प्रॉब्लेम झाला होता. तर इथे जरा लसूण आहे आणि मी इथे जरा लसणाच्या काही कांड्या होत्या ते उपटून घेतल्या, म्हटलं केवढ्या झाल्या ते पण बघावं. आणि त्याची चटणी ना खूप छान लागते, लसणाची ओली पात आणि ओला लसूण घेतला ना तर एकदा चटणी तुम्ही करून बघा, मीठ मिरची टाकून पाट्यावरती वाटली ना तर खूप छान म्हणजे अप्रतिम लागते ही चटणी. त्यामुळे मी थोडंसं घेतलं होतं आणि म्हटलं चटणी पण बनवा. आणि इकडे हे एवढे काही कांदे काटून झाले होते. आणि त्यानंतर इथं मुळा पण मला दिसला आणि मुळा तर माझा फेवरेट, मला म्हणजे तो रोज दिला तरी मी कंटाळणार नाही, त्यामुळं मुळा पण घेतला. आणि कारण काय शेतात हे कामगार पण आहेत, बकरावाले पण आहेत, तर मग असं काही ठेवत पण नाही, काही असलं ना लगेच जातात घेऊन. त्यामुळं मी पण शेतात गेला माघारी येत नाही मोकळ्या हाताने, काही ना काही घेऊनच येत असते. तर मग ते घेतलं. त्याच्यानंतर इकडं थोडे कांदे यांना पण जरा व्हिजिट मारली. त्यानंतर इकडे आपले गोट पण आहेत आणि चांगले झाले ह्या वर्षी गोट पण. तर बुडख्या पण म्हणतात, तुमच्याकडे कोणता शब्द आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. बुडख्या किंवा गोट असं काहीतरी शब्द आहेत, म्हणजे आमच्या इकडं तर असं पण वापरतात शब्द. तर हे बघा छान फुलोरा पण आला आहे त्याला आणि लवकरच बी पण त्यात तयार होईल. आणि इकडे शेजारी पण काही कांदे आहेत ते पण काढायचे आहेत आणि मका वगैरे पण आहेत अजून शेतात. आणि ते एक फुलपाखरू होतं, पण मला काही ते व्यवस्थित शूट नाही करता आलं, कारण ते सारखंच उडत होतं.
तर ते याच्या गोंडांवरती येत असतात फुलपाखरं खूप सारे. आणि इकडं मका पण आहेत गायींसाठी. आणि हे काही कांदे आहेत, हे पाठीमागून लावलेले आहेत. याचे हे लगेच नाही काढायचे, पण त्याच्या पलीकडचे जे आहे ना ते जरा काढायला आलेत, पण चालले असंच काढायचे की नाही काढायचं आहे, मग असंच विचार करत होतो. तर मग अगोदर मार्केटची चौकशी केली आणि व्यापारी पण आम्ही बोलवतो. डायरेक्ट कांदे काही उकतेच देतो, म्हणजे व्यापारी डायरेक्ट भरून नेऊन घेऊन जातात. आपण फक्त काढून काटून ठेवायचे, मग त्यांच्या गोण्या वगैरे भरायचं सगळं त्यांच्याकडचं असतं. तर मग तर आम्ही नगरला पण मार्केटला, नगरच्या मार्केटला कॉल करून विचारलं होतं कसं आहे मार्केट. तर पंचवीस पंचवीस रुपयांनी चालू आहे कांदा सध्याला, पण सर्वजण म्हणतात की आता कमीच होईल. त्यामुळं मग व्यापारी पण बोलावला आणि म्हटलं हे जर यांनी जर चांगलं घेतलं तर मग यांनाच देऊन टाकू व्यापाऱ्याला डायरेक्ट इथंच, नाही तर मग मार्केटला न्यावं लागतील. हे असं काही चालू आहे. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल प्लीज आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा व्हिडिओ उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.